ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, पार्वती पते शिव हर हर महादेव। हरी हरे। श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपालकृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः। वानर सैन्या परमित हाती पर्वत झेलित सागरी घालिती त्वरित हेळीत हेळीत सेतू बांधिला।
कौशल्यानंदन रामचंद्र, पवन सुत हनुमान, गौरीनंदन गणेश, शांतिब्रह्मनाथ महाराज, जनार्दन स्वामी आणि गावोबा. तसेच या ठिकाणी जमलेले वाचक, सूचक, श्रोते, प्रवचनकार, कीर्तनकार, भागवतकार, आयोजक, बंधुजन, संयोजक, यूट्यूबवाले सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन जसे सद्गुरू मोतीराम महाराज सेवा करून गेले तशी सेवा आहे. एकत्रित झालेली जी काही झालेली कथा आहे, सिंहावलोकन कथा आहे. माझा भगवान परमात्मा जे काही असणारे भगवान परमात्माचं चरित्र माझे मारुतराय सांगू लागले आणि श्रवण करणारे भरतजी कसा कसा सेतू बांधला मारुतराय सांगू लागले. बोला.
करून या लंका लागा वानर प्रवेशले दुर्गा अंगी लावून या वस्तू वेगा आणि एक जाळिल्या.
ज्यावेळेस माझे मारुतराय सांगू लागले काय केलं, जो काही असणारा सेतू बांधला आणि सेतू बांधून सर्व वानर सैन्य पैतीराला गेलं आणि पैतीराला गेल्यानंतर जे काही लंका आहे तिथं कसे कसे करू लागले बोला.
राक्षस सैन्य बहुसाल मरदा कृपा उपजली भगवंता एकाची अपराधना लोकास मरता केली मारुळ.
त्यावेळेस काय होऊ लागलं, जे काही असणार माझ्या भगवंताचं जे काही सैन्य आहे, वानर सैन्य मरायला तयार नाही. जे काही असणार राक्षस सैन्य बरंच मरू लागलं. देवाला कृपा आली, काय केलं देवानं ऐका.
हे राम दीन दयाळा, श्रीराम सवे सन्याळा, श्रीराम कृपा करुळा प्रणत पाळ श्रीरामा.
माझा भगवान परमात्मा कसा आहे, उदार कृपाळा आगा देवाची या देवा, असा असणारा उदार कृपाळू माझ्या देवाला दयाने काय केलं?
राम कृपेचा कोवळा, राम जीवाचा जिव्हाळा, राम.
कृपाळू कळवळा लोका सकळा देखुने.
त्यावेळेस माझ्या भगवान परमात्म्याला दया आली आणि माझ्या भगवान परमात्म्याला असं वाटलं, जे काही असणारे एकाच्या अपराधासाठी एवढे मारणं बरोबर नाही. काय केलंय का?
राम जगाची मुजपते, रामे जगाची स्थिती गतिया, रामे जगाचे विश्रांती, कठीण मूर्ती श्रीरामा.
माझा भगवान परमात्मा कसा आहे? या जगाची स्थिती, गती, विश्रांती सर्व काही. जसं शेतकरी सर्वच करते, जो शेताची पेरणी करी, राखे देखी सो करी, तोची वाळल्यावरी संगणी करी सर्वची, असा माझा भगवंत आहे बोला.
निरपराधे केले मारुआ, म्हणून मांडिला झेंडा जारुआ, पाठविला अंगद वेरुआ, आधी चतुर बोलका.
त्यावेळेस माझ्या भगवान परमात्म्याने विचार केला, एकट्या राजा रावणाचा अपराध आहे आणि त्या एकट्या राजा रावणाच्या अपराधासाठी एवढं सैन्य मारलं जातं, हे बरोबर नाही. माझ्या देवाने मध्यस्थी केली, शिष्टाई केली आणि शिष्टाई करत असताना अंगद राजाला पाठवलं. तो अंगद राजा कसा, काय केलं बोला ऐका.
तेणे शिकविला बहुत रीती, तेन मानिते लंकापती. मग मांडिली युद्धख्याती, केली शांती राक्षसा.
त्यावेळेस शिष्टाई करत असताना जो काही युवराज अंगद आहे त्यांनी समजून सांगितलं. आणि शिष्टाई करत असताना शिष्ट कसा असावा? शिष्ट पाहिजे चपळ चतुर, देऊ जाणे प्रत्युत्तर, राहून या दूरे समोर स्वामी कार्य साध. जो काही असणारा मध्यस्थी करणारा तसाच असावा, शिष्टाई करणारा कसा असावा? पानतोंडा नसू नये, लई बोलका बी नसू नये आणि बोलत असताना योग्य प्रमाणात बोलणारा असा, सर्व काही ज्ञान असावं. आणि लई पेटलं तर दोन्ही बी असावं. नसतं तिकडंच मार खाऊन येणार, आबा मला तिकडंच गेला आणि त्यातून त्यांचाच झाला. लोभी सुद्धा नसू नये. नसता मध्यस्थी करायला पाठवलं महाराज, त्या पेलं मला त्यांच्याच पार्टीचा झाला. अरे अरे अरे, अवघड झालं. एकंदरीत आपला विषय आहे, अंगद राजाला पाठवलं, ऐकलं गेलं, ऐकलं नसल्याच्या कारणास्तव मग सगळी संपली. एकामागे कोण राजा रावणाचं सैन्य बोला.
युद्ध झाले घोरांकर, मंत्री भ्रातादी मौंदर, इंद्रजितादी महावीरा कुमरे कुमर मारिले.
त्यावेळेस काय हो मायबाप, जोपर्यंत काळ अनुकूल आहे ना तोपर्यंत काही होत नाही. एकदा जर काळ प्रतिकूल झाला, आद्रष्ट झाली या उदासू, पालटे श्रीमंतीचा विलासू, का पुण्य पाठी सीता सुदैसा. आणि आता महाराजांनी सांगितलं, भाग्य जर चांगलं असलं तर भाग्याचे नि भरिसे, बुद्धिमानचे नि मिशे, संपत्तीचा तापसे गणरिगे. जवळ राजा रावणाचा चलता काळ होता तर काय बी जमलं. राजा रावणानं काय केलं नाही हो? अहो, राजा रावणानं काय केलं नाही ते सांगा. देवाच्या इथं देवलोकाला स्वतःच्या भावाचा बगीचाच उचलून आणला राजा रावणानं. एकदा आदृष्ट झाल्यावर किती मोठा अपमान झाला हो. कुठं वानर सैन्याच्या हाताने राजा रावणाचा अपमान हो. ज्याचं पोरग, ज्याच्या पोराच्या एवढं सामर्थ्य की इंद्रदेवाला बांधून आणलं, त्या राजा रावणाची लंका वानरा हाती लंका घेवविली म्हणे तुका. अशी अवस्था. काळ काळ एवढा महत्वाचा आहे. राजा रावणाचा चट नातू पणतू एकामागे एक, एका खटा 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 चट मेले बोला हा.
महाबाहू कुंभकर्ण उभा चिरला बिंदोनी बाणा नाग कान कापून शिर कमळ जाऊन छेदिले.
नाही विलाज आहे हो. एकंदरीत जो काही असणारा कुंभकर्ण आहे त्याचं नाक कान आणि उभा चिरला चरर हा.
बंधुपुत्राच्या दुःख भारी लाई मुखे संग करी रावणा तुझ्या थोरे सुरासुरी धाक त्यांचा.
जोपर्यंत काळ आहे, वेळ आहे, तोपर्यंत सावध झालं तर बरं. एकदा आमच्या हातातून सर्वस्व गेलं ना मग काय फायदा आहे? सगळे मेले, मग मोठमोठ्यानं रडाले राजा रावण. आणि काय एकदा गेलं की गेलं बोला हा.
धोक्या रमणाला बहुधा दुर्बळी हा रघुनाथ माझे काही न चले माता दात खात कर करा.
मायबाप लक्ष द्या, कोण कोणाला सांगाले. नसता इकडेच आपण ह्या कथेच्या मागे चालतात ते सुद्धा महत्वाचं आहे. कोण कोणाला सांगाले ते म्हणतात तू काला बसलास, मी बसलो पण आता लक्षात नसल्यावर सांगाव का नाही? बघा तो असं याचं लक्ष असल्यावर बरं, नसतं मी कोबीच्या डेटापासून बेजार होऊन लांबून आलो, ही आणखी दुखली येऊन वारे वा ऐकाले तेवढी डोळा लागला महाराज, डोळा. एकंदरीत जे काही असणारं दुःख झालं कोणाला? राजा रावणाला. बरं दुःख होऊन सुद्धा लक्ष्मणदाजी एकदा चाललं गेल्यावर काय चाललं गेलं इथंच म्हणतो तूही बघतो मी उठा की मारत नाही, मला मला ऐकत नाही. मग काय बघतो? बरोबर आहे का नाही? राजा रावणाला दुःख झालं इथंच म्हणाले जय हरी. हा महाराज हा.
आदट वीर कुंभकर्ण
ए वा वा.
रामे मारिला बिंदोनी बाण इंद्रजितादी मारिला दारुणा सुमित्रे जाण निवटीला.
Brand is brand. काय आमचं सोन्यकर वाचायला गंगाच्या पाण्यासारखं, सांगायची गरजच नाही. आणि कसं आहे बघा, वाचकांना असं वाचव की आपण मग त्या सूचकाची उर्मी जागृत व्हावं. कसले ब्रँड वाचायले तर असं बघून कोणाला वाटतं का? वय किती वेळ असू द्या, वयाचा काय संबंध आहे? Brand is brand. एकंदरीत आपला विषय आहे, माझा भगवान परमात्म्यानं कोणाला मारलं? कुंभकर्णाला. आणि लक्ष्मणजीनं इंद्रजिताला. का? एकदा जर देवाचा बाण सुटला ना, अहो, ज्याच्या जीवावर राजा रावणाची दादागिरी चालत होती, देवाचा बाण सुटला, तेथे सत्ता संपदा राहिली ठाईचे ठाई. पुढे संचित जाईल ग्वाही, तुका म्हणे ये माझ्या. अशी अवस्था झाली, दोघं बी गेले. कोण गेला? चुलता गेला, नंतर पुतण्या गेला, दोघंही गेले. बोला.
प्रधान मारिले अवघे, सैन्य सेनानी गेले जीवे, एकल्या म्या काय करावे, रणी लागले रघुनाथा.
किती अवघड आहे ऐका. मायबाप जो काही असणारा राजा रावणान प्रधान गेले अवघे. अवघे म्हणजे बियाला सुद्धा प्रधान मागं राहिला नाही, सगळे गेले. आणि सगळे गेल्या म्हणा आता मी एकट्यानं काय करू? किती अवघड आहे. मारले कोण त्यांना तर आता म्हणाले मी काय करू? म्हणलं आता काय करतो? बरं किती नवलाव आहे, एवढं झालंय, आपल्याला ऐकत नाही हे कळालंय, तरी सुद्धा अभिलाषा सुट नाही. जीवन जगत असताना सत्ता संपदा हे जे काही आहे ना, हे कधी दुःख देत नाही, त्याच्यावर असणारी अभिलाषा दुःख देत्या. राजा रावणाला जी काही सीताई बद्दल असणारी अभिलाषा सुटत नाही, तरी म्हणाले मी काय करू? बोला.
दात कर करा खात, डोळे गरगरा वंदिता. रांगे दुनिया दुरित शक्ती अद्भुत उचलली.
काय केलं राजा रावणानं? दात खाऊ लागला, कर कर, डोळे कर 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 फिरू लागला. राजा रावणानं अद्भुत अशी शक्ती उचलली. कशी सोडली ऐका.
शरणागत मारू आपण, त्या कारणे सांडिले प्राण. लक्ष्मी आम्ही विभीषण, शक्ती दान आणि तलिया.
राजा रावणाने विचार केला, काय करू? नेमकं जेवढं काही आपलं वाटोळं झालं ना, दुसऱ्यामुळे झालंय. कोणामुळे झालंय म्हणला? घरच्यामुळे, आपल्या भावामुळे झालंय म्हणला. आणि ह्याला जर मारलं, जर शरणागताला जर मारलं, शरणागत गेला, हे बाकीचे आपोआप जातील, असा विचार केला. आणि अद्भुत असणारी शक्ती राजा रावणानं उचलली, विभीषणावर सोडली. पाणी महाराज बोला.
ये गे लक्ष्मण धावितला, पाठीशी शरणागत घातला, धरला शक्ती छेदुनी दिला, गाढा दाटुला सुमित्रा.
काय नवल आहे हो? देवाचं ब्रीद आहे, जो होय मज अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणागता शरण मीच एकू. शरणागताकडे येणारी शक्ती बघितली, लक्ष्मणजी आडवे झाले आणि काय काय केलं ऐका.
मंत्री खिळिल्या ती निघुते प्रतताई नये मागुते आयसे विचारुने चित्ते आली काकुळते सुमित्रा.
त्यावेळेस मायबाप राजा रावणानं सोडलेली शक्ती, आता शक्तीच्या जर लक्षात आलं आपल्याला पाठीमागं जाता येत नाही. का जाता येत नाही? जे काही त्याच्या मंत्रामुळे आपल्याला पाठीमागं जाता येत नाही, ती शक्ती माझ्या लक्ष्मणजीला काकुळती आली. काय म्हणू लागली?
माझे गेल्या मंत्रण माझे अंगवन मागे जर रावण दंड संपूर्ण माझ करीला.
शक्तीने विचार केला, काय होईल मी जर परत जाऊ, परत गेलो तर राजा रावण मला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही, असा विचार त्या शक्तीने केला. बोला.
म्हणून तुझ मी आले शरण, हो मंगला शरण, उपेक्षावे मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
त्यावेळेस मायबाप त्या शक्तीने लक्ष्मणजी सोबत नातं जोडलं. कशाचं? मुलीचं नातं जोडलं. मी तुला शरण आले, तू माझी उपेक्षा करू नको, मी तुझी मुलगी आहे, कन्या आहे, असं असणारे नातं त्या शक्तीने लक्ष्मणजी सोबत जोडलं.
कन्या होऊन शरण झाली देणे अत्यंत कृपाले, सुमित्रा शरणागता माऊलिया अंगीकारली ब्रह्मशक्ती.
काय झालं? कन्या होऊन शरण आली आणि नेमकं देवासोबत जोडत असताना नातं जोडावं. देव माझा, मी देवाचा, काहीतरी नातं असावं. नसता सहजच काय घर मोह दार मोह कुत्र मोह मांजर मोह पाळ म्हणला गावाचा. अवघड आहे का नाही? पण मला नातं असं आमचं मामा कुठं बसते मामा ऐका. एकंदरीत त्या शक्तीनं नातं जोडलं. बोला.
कन्या झाली उभा त्याच्या नगरीची अंगीकारिता, सुमित्रा अत्यंत कृपा करिता थारा देत निज हृदया.
अहो, नातं जोडलं, माझ्या लक्ष्मणजीनं थारा दिला. बोला.
जरी उभे सुयश तरी माझा होईल उभा जीवन भरता ये शक्तीची राम नाम निज पूजे.
लक्ष्मणजीने विचार केला, मी जर या शक्तीची उपेक्षा करू तर ब्राह्मण आम्हाला पूजनीय आहे का? त्या शक्तीला काही सर्वसामान्याचं वरदान होतं का? ब्रह्मदेवाचं किंवा ब्राह्मणाचं वरदान होतं? ब्राह्मण सुद्धा तशीच असतील. एकंदरीत मग आमच्या नावाला लाज आहे असा विचार केला, शक्तीला चारा दिला.
बीज वचन उपेक्षिता पूर्णापजय बैसेल माता. वदिले जरी शरणागता तरी अनर्था माझारी पाडिते.
लक्ष्मणजी म्हणू लागले, काय होईल जर या शक्तीची उपेक्षा करू तर माझे अपकीर्ती होईल, अपयश माझ्या माथे बसेल. आणि चांगल्या माणसानं कवर जगाव? जाणं त्यांनी तवरीच यावे, जवळ अपकीर्ती अंगा नको नाही पुन्हा म्हणायचं, नाही नाही, ते खोटं आहे हो, का अपमान केला असेल, खोटं कसं होईल? पण चांगल्या माणसानं सरासरी रोड सोडूच नाही. रोड सोडल्या नुसत्या धडका होते बा. आता पांढरे कपडे घालणाऱ्या जरा हिशेबान वागाव का नाही? पांढरे कपडे घालायचे रसनाय माणसा जय हरी महाराज म्हणलं, हो हो म्हणला, काढ उतरली जराशी. अरे काय माळकरी, मग सगळेच माणसं होते दादा. माळकऱ्यानं काय सोडलं? रोड सोडला. मी म्हणलं, माळकऱ्यानं रोड सोडला नाही दादा, रोड सोडणाऱ्यानं माळ घातली त्याची आता बेजारी झाली. लक्ष्मणजी म्हणाले, नवल आहे का नाही? स्वतःच्या जीवा उद्धार व्हाले पण अपकीर्ती नको. मायबाप जीवन जगत असताना अपकीर्ती येऊ नये हो. आणि यश आहे तिथं देव आहे आणि जिथं कीर्ती आहे ते देवाचा अंश आहे. अशा पद्धतीने विचार लक्ष्मणजीने केला. बोला.
जीवे जाता शरणागता प्राण सांडिल रघुनाथा. सुग्रीवादि कपी समता प्राण निश्चिता सांडिते.
काय होईल हो? एकदा जर शरणागत गेला तर त्या शरणागताच्या कारणास्तव सर्वस्व जातील असा विचार आणि जीवन जगत असताना विचार करावा. विचारा वाचून न पविजे समाधान. नाही मला मी सहजच बोललो, फलाने सोयरीकच बोललो. अरे, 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 अरे. आधी जमान्यात माणसं रडालेत पडालेत, मध्ये मध्ये पैसे द्यायले तर तू सोयरीक मोडला सोय. नाही म्हणला महाराज, मी सहजच बोललो. त्याच्या घरी द्यायला फोन. अरे तुला दोन फोन शब्दांना आलेले 11 सोयरे वापस गेले रे म्हणलं. अवघड आहे हो. आमच्या तिकडे तर अवघड झालं बुवा. आता लई लांब नाही ना माझ्या तिकडे अवघड, इकडे अवघड झाले महाराज. पोरी भेटणार माणसं दया दया रडायला. मी म्हणलं, रडू नका, रडू नका. होईल ना, आज ना उद्या होईल. म्हणला महाराज, बस केला केस राहिले नाही, केव्हा होईल? महाराज, घ्या, हा.
मग माझे तिने काय वरदा भूमीसी भार होय. सुखवावया सकला ये, जिये पाहे नटला.
मायबाप, खरं सांगू का, शक्ती प्रसंगामध्ये वाचक चांगला असला ना, सूचकानं उगाच संघामंगा चालायचं काम असते. संसारामध्ये नवरा बायको हिशेब असला का नाही, त्या संसारात आनंद आहे. नाही तर नवरा किती बी तेल आणून द्यायला, बायको फारच प्याड मागू प्याड. म्हणाले, मालक आपल्याला तेलच वसले ना, मी म्हणलं जरा आकारानं टाक आणि कवर बी आणून दिलं काय म्हणता. तसं शक्ती प्रसंग महाराज वाचक चांगला असला ना, सूचकानं नुसतं म्हणायचं वा वा, वाचक विचार, वाचक चांगला असला. शेताच्या कामाचं तसंच असतंय बरं. नुसतं म्हणायचं आमच्या सकुला चार ती दोन दोन पाटी लावत्या कुठून आली तुला. पण ह्या मालकाला कळाव, पण हे म्हणते तुला होत नाही, मीच निंदितो, म्हणजे निंद मग तूच. आपला विषय संपलाय वाटायला, यांनी चष्मा काढलाय. झालेली सेवा सद्गुरू मोतीराम महाराज, ग्रामदैवत महाराज.